पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सहाय्यक प्राध्यापक कंत्राटी भरतीमध्ये शैक्षणिक गुणवत्ता आणि आरक्षण धोरणांचं पालन व्हावं अशी अपेक्षा सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी व्यक्त केली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात मागील शैक्षणिक वर्षात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भरतीत मोठ्या प्रमाणावर अनिश्चितता दिसून आली. यावर्षी होणारी भरती ही गुणवत्तेनुसार आणि आरक्षण धोरणाचं पालन करून व्हावी अशी मागणी अधिसभा सदस्य गणेश डोंगरे यांनी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. मागील वर्षी उच्च शैक्षणिक अर्हता डावलून तसंच आरक्षण धोरणाला तिलांजली देत काही हितसंबंधी लोकांच्या नेमणुका करण्यात आल्या. या संदर्भात अधिसभेत विद्यापीठ प्रशासनाला धारेवर धरण्यात आलं होतं. आता विद्यापीठानं सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सहाय्यक प्राध्यापक कंत्राटी भरतीच्या हालचाली सुरू केल्या आहेत. अशावेळी येणारी भरती यू जी सीच्या नियमाप्रमाणे म्हणजे शैक्षणिक ए पी आय निकष आणि मुलाखतींचं गुणांकन एकत्र करून व्हावी आणि उच्च शैक्षणिक गुणवत्ता तसंच आरक्षण प्रवर्गाचं काटेकोरपणे पालन करावं अशा आशयाचं निवेदन सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी दिलं. यावर कुलगुरूंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या संदर्भात चौकशी करण्यासाठी विद्यापीठानं पाच सदस्यीय समिती नेमली आहे.